श्री स्वामी समर्थ. सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. आपण मठात जातो आणि स्वामींची सेवा करतो. काही कारणास्तव आपणास मठात जायला नाही जमलं तर आपण घरच्या घरी सुद्धा स्वामी प्रकट दिन साजरा करू शकता. सकाळी आपण उठल्यानंतर घरी फोटो असेल तर फोटोची पंचोपचार पूजा करावी किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची अभिषेक करून पंचोपचार पूजा करावी. स्वामींना कांदा भजी फार आवडायचे म्हणून कांदा भजीचा सुद्धा नैवेद्य दाखवावा. स्वामींना बासुंदी सुद्धा आवडत होती म्हणून बासुंदीचा सुद्धा नैवेद्य दाखवावा. म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांना पानाचा विडा ठेवावा, बासुंदीचा आणि कांदा भजीचा नैवेद्य दाखवावा आणि स्वामींसमोर आपण स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण एक पाठ करावा आणि स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ.